नमस्कार मित्रांनो मित्रांनो सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, एम एम नाना पेठनाका यांच्या वाढदिवसानिमित्त आज भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडणार होतं वनश्री केसरी आणि उद्या आजचं मैदान पार पडणार होतं. पण मित्रांनो, पाऊस अ, होणाऱ्या पावसामुळे हे मैदान आज रद्द करण्यात करण्यात आले आणि हेच मैदान उद्या होणार आहे, म्हणजे सहा जूनला. आणि मित्रांनो, आजची म- तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल असं आयोजकांनी सांगितलं आहे. मग मित्रांनो, उद्या होणार होणार आहे ओपनच्या मैदानात अ, महाराष्ट्रातील नामवंत प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, तेजा उद्याच पाहणार होता म्हणजे आजच्या मैदानात, पण आजची अ, तारीख लवकर जाहीर करण्यात येईल. मग उद्या ओपनचं मैदान होणार आहे, त्यामुळे उद्या अ, तेजा पळेल का? तर पळू शकतो, बघूया. तशी अजून तरी काय अपडेट आली नाही. अ, तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट असे नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या तेजा पळेल का नाही याची अपडेट लवकरच घेऊन येत आहे.